नमस्कार, मी Ravi Seeds या कंपनीचा प्रतिनिधी, हिंगोली जिल्हा बघतो शिवाजी मगर. मी पुसेगाव शिवारामध्ये शुभम पोपते यांच्या शेतामध्ये दादांनी आपली Ravi Seeds unnati bag पेरली होती, तर त्या बॅगबद्दल सांगा.
नमस्कार, मी शुभम रमेश पोपते, राहणार पुसेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. माझा मोबाईल नंबर 9850404097. तर मी Ravi Seeds ही व्हरायटी म्हणजे unnati ही व्हरायटी यावर्षी पेरली होती.
किती बॅगा पेरल्या दादा?
दोन बॅग पेरल्या होत्या. तर दोन बॅगला मला 40 कट्टे झाले, म्हणजे 65 किलोचे 40 कट्टे झालेले आहेत. आणि ही जी व्हरायटी आहे, या व्हरायटीचं विशेष म्हणजे याच्यावर रोगास कमी बळी पडते आणि पानाची जाडी लांबी रुंदी जास्त येते. आणि विशेष म्हणजे हे जे वाण आहे, या वाणाचे जर दाणे बघितले आपण तरी बाकी व्हरायटीपेक्षा याचे ठोकर आहेत आणि वजन पण याचं जास्त पडते. म्हणजे बाकीची जर पोतं जर घेतलं आपण आणि या कंपनीचे जर पोते घेतले तर त्या पोत्यामागं 2 ते 3 किलोचा फरक पडतो.
आपल्याला दोन बॅगला किती उत्पन्न झालं तुम्हाला?
दोन बॅगला मला 40 कट्टे झाले.
एकंदरीत इतर वाहनापेक्षा आपली unnati कशी वाटली?
unnati व्हरायटी उत्पन्नाला जास्त आहे आणि रोगास कमी पडते.